नाहीतर नरक यातना आपल्याला भोगावे लागते. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोडाचे मार बसतात, तेलाच्या कढईमध्ये टाकलं जातं, अक्षरशः हजार हजार वर्ष झाडाला उलट टांगलं जातं किंवा अक्षरशः उपासमार असते, कुठेही आपल्याला अन्न मिळत नाहीये, पाणी मिळत नाहीये, एवढ्या नरक यातना आपल्याला भोगाव्या लागतात. जर या जन्मामध्ये नाही आल्या तर पुढच्या जन्मामध्ये अक्षरशः अपंग म्हणून जन्माला यावं लागतं किंवा अनेक दुःखांचा सामना आपल्याला करावा लागतो किंवा अनेक प्रश्न त्या दुसऱ्या जन्मामध्ये आपल्या पुढे उभे राहतात. दारिद्र्य असेल, कष्ट असेल, लहानपणापासूनच त्या जीवाला सहन करावे लागतात. म्हणून तुम्हाला जीवनाचं सत्य सांगितलं. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज जो उपाय मी तुम्हाला सांगेन तो उपाय तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. विश्वास नाहीये, उपाय करून पहा. उपाय करण्याने तुम्हाला समजेल की दादाने सांगितलेला उपाय काय आहे. कारण हा उपाय जो तुम्हाला निराकार निर्गुण असणाऱ्या परमेश्वराकडे घेऊन जाईल. नाम साधना कशी करायची किंवा नामामध्ये प्रेम कसं आणायचं, नामावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय प्राप्त करायचंय हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यातून तुमच्या खूप अशा इच्छा असतील, आकांक्षा असतील, कामना असतील, त्या पूर्ण होतील. नुसत्या पूर्णच नाही होणार, अक्षरशः तुम्ही एखाद्या वैराग्यासारखे होचाल, एकदम सिद्ध होऊन जाचाल आणि तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय सांगितला हो, अख्खं आयुष्य आमचं बदलून गेलं. अशी सेवा असेल, असे उपाय असेल, आम्ही युट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये कुठेही पाहिलेले नाहीयेत. आजपासून आम्ही पूर्णपणे भगवंताला समर्पित झालेलो आहे. जे सत्य आहे ते आम्हाला कळलेलं आहे. आणि दादा तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आता आमच्या जीवनामध्ये सेवा करणारे हे तुमचे बोल असतील. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. नवीन कोण लोक पाहत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये एक प्रेमाने श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. त्याने मला खूप आनंद होतो. माझे स्वामी माझ्यावर प्रेम करतात असं वाटतं. तुम्ही लोक माझ्यासाठी स्वामीच आहात म्हणून तुम्हाला सांगतोय की भरभरून प्रेम दाखवा. कमेंट बॉक्समध्ये स्वामींचं नाव टाका, स्वामींचा नाम जप झाला पाहिजे. तर आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे त्रास असतात, भोग असतात किंवा गुणदोष लागलेले असतात किंवा शाप असेल किंवा तळतळाट असेल, अशा गोष्टी लागलेल्या असतात. अनेक लोकांना साडेसाती चालू असते, नवग्रह त्यांना त्रास देत असतात. मग अशा वेळेस मनुष्याची बुद्धी अगदी बांधून ठेवल्यागत होत असते, कारण शत्रू असतात ते वेगळीच चाल खेळत असतात. जर कुणी काही करून पाठवले असेल तर त्यांचे वाईट शक्तींचे प्रभाव आपल्यावर असतात. मग अशा प्रकारच्या संकटापासून बाहेर पडण्यासाठी पहिल्यांदा मी कोण आहे हे प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. अजिबात घाबरायची नाही, कुणाचीही ताकद नाहीये तुमच्या केसाला धक्का लावायची. तुमचा दादा जोपर्यंत जिवंत आहे किंवा इथं तुमच्या समोर आहे तोपर्यंत एकानेही घाबरायची गरज नाहीये. फक्त दादाने सांगितलेली वाट आहे ती वाट पकडायची. ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे कुठेही न जाता आपल्या घरीच गाणगापूर, काशी, मथुरा, द्वारका, पंढरपूर आपल्याला मानायचंय. आपलं घरच गाणगापूर, आपलं घरच अक्कलकोट, आपलं घरच पंढरपूर, आपलं घरच अगदी मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये त्या परमेश्वराला आपल्याला आणून बसवायचंय. आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार करायचा आहे, आपल्याला या जीवनाचं सार्थक करायचंय. हा देह मातीमध्ये मिसळण्यापूर्वी एकदा तरी या डोळ्यांनी आपल्याला भगवंताला पाहायचंय, त्याचं स्वरूप आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायचंय, तरच खरं आपल्या आयुष्याचं सार्थक झालं. आता नैराश्य प्रत्येकाला असतं, अगदी झिडकारून टाका नैराश्याला आणि जागे व्हा, उठून उभा राहा. एखादा सराव करणारा पैलवान असतो, त्याच्याकडे तुम्ही पहा, बघा, तोच पैलवान अनेक वेळा कुस्तीमध्ये हरतो, पण हरल्यामुळे तो त्याचा सराव कधी सोडत नाहीये. मातीत जातो, हाडं मोडली तरी चालेल, पण तो कसरत करत राहतो, मेहनत करत राहतो आणि एक दिवस ज्याने त्याला हरवलेला आहे त्याला तो चितपट करतो. कारण त्याचा सराव, अभ्यास, कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता खूप अशी वाढलेली असती, मेहनत असती आणि त्याने त्याचं आयुष्य त्या मेहनतीमध्ये घालवलेलं असतं. म्हणून तर मी तुम्हाला सांगतो की तुमचं जे आयुष्य आहे ते आयुष्य तुम्हाला एकदाच भगवंताने दिलेलं आहे, ते असं वाया घालवू नका. दारू पिऊन, जुगार खेळून किंवा वाईट व्यसन करून किंवा नॉनव्हेज मांसाहार खाऊन या गोष्टी सर्व तुम्हाला पतनाकडे घेऊन जाणार आहेत. तुमच्या आत्म्याचा नाश होणार आहे, तुम्हाला प्रेत योनीमध्ये भटकायला लावणार आहेत. खरं सत्य तुम्ही जाणून घ्या जर तुमचा स्वतःचा उद्धार करायचा आहे आणि तुमच्या बेचाळीस पिढ्यांचा जर उद्धार करायचा आहे तर आजपासूनच दत्तनारायणांची सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये चालू केली पाहिजे. दत्त आई म्हणजे निराकारी निर्गुण परमेश्वर आहेत. ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचा एकत्र अवतार, तीन शक्तींची एकत्र साधना आपल्याकडून होणार आहे. आणि ही साधना करत असताना आपल्याला दिव्यत्वाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाहीये. हे दादा या व्हिडिओमध्ये छाती ठोकून तुम्हाला सांगतोय. का सांगतोय तर तेवढा अनुभव दादाने तुमच्या घेतलेला आहे. प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामी माझे माझ्या बरोबर असतात. स्वामी म्हणजे माझे स्वामी नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे दत्ताई श्रीपाद श्री वल्लभ महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपली दत्ताई, हे तिघही असतात. आणि ज्याचा गुरु भक्कम असतो ना तो कुणाला घाबरत नाहीये. माझे सद्गुरूही तसेच आहेत, सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. आता ज्याचा गुरु मजबूत आहे किंवा ज्याचा गुरु कणखर आहे तो भक्त, तो शिष्यही तसाच घडतो. ज्याच्या गुरुपाशी ताकद असती, ज्याच्या गुरुपाशी ज्ञान असतं, ज्याच्या गुरुपाशी दया क्षमा शांती असती, तसंच ते आपल्या शिष्याला देत असतात. असंच मी थोडस समाजकार्य करतोय म्हणून तर अनेक लोकांचे धंदे बंद पडलेले आहेत आणि अनेक लोक दादाला दुसणे देतात, कारण तुम्ही उपाय सांगताय, अनेक लोकांचं भलं होतंय. निगेटिव्ह पर्सन येऊन लगेच कमेंट टाकतात, त्यांचे चॅनल चालत नाहीये, कारण दादा रोज नवनवीन ज्ञान आणतोय कुठून? कारण मेरी भक्ती आणि गुरु की शक्ती आहे. हे ज्ञान आगात गुरूंनी दिलेलं आहे. त्या गुरूंच्या कृपेने हा दादा तुमच्या पुढे बोलतोय. मूर्ख असणारा, अल्पशा बुद्धीने असणारा जो तुमचा दादा आहे तो आज पटापटा तुमच्यापर्यंत बोलतोय, तेही कोणतंही ज्ञानाचं पुस्तक न वाचता फक्त अनुभवाचे बोल दादा बोलतोय. नामाची परिभाषा आणि नामाचे जे शब्द किंवा नामाची जी ताकद आहे त्याच्यावर दादा तुमच्याशी प्रवचनाच्या द्वारे किंवा उपायांच्या द्वारे तुमच्याशी बोलत असतो. तर खूप झालं, आता मी तुम्हाला मेन टॉपिक वर आणतो. फक्त तीन दिवस आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र बोलायचा आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आहे. बघा, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होईल. इच्छा पूर्ण नाही झाली तर दादाला बोला. आता अनेक लोकांना भक्ती मार्ग समजलेला नाहीये. अनेक लोक कलियुगाच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत. मी प्रत्येकाला सांगतो की प्रत्येकाने तीन प्रश्न स्वतःला विचारले पाहिजेत. मी कोण आहे, मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय? या तीन प्रश्नांचं उत्तर एकांतामध्ये जाऊन आपल्याला मिळेल.
मग आपण विचार केला पाहिजे, आपण जी धावपळ करतोय, मग रोजची प्रपंचातली धावपळ असेल, कर्म असेल, ते करतोय, पण आपले दिवस पटापटा निघून चाललेले आहेत, आपलं वय निघून चाललेलं आहे. शेवटी कुठंतरी फुल स्टॉप आपल्या आयुष्याचा लागणार आहे. नक्की आपल्या बरोबर एक्झॅक्टली पुढे जाऊन काय होणार आहे. आता अनेक लोक म्हणतील की दादा शरीर थकलं, जीव जाईल, दुसरं काय होणार आहे. तेवढ्यावर यात्रा आत्म्यांची नसते. जे कर्म असतात त्या कर्मानुसार फलश्रुती भेटत असते. मग हे कर्म जर आपण चांगले करून जर जीव सोडला आणि परमगतीला आपण जर प्राप्त झालो तर निश्चितच त्या भगवंताच्या वैकुंठामध्ये आपल्याला जागा मिळत असते, नाहीतर नरक यातना आपल्याला भोगावे लागते. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोडाचे मार बसतात, तेलाच्या कढईमध्ये टाकलं जातं, अक्षरशः हजार हजार वर्ष झाडाला उलट टांगलं जातं किंवा अक्षरशः उपासमार असते, कुठेही आपल्याला अन्न मिळत नाहीये, पाणी मिळत नाहीये. एवढ्या नरक यातना आपल्याला भोगाव्या लागतात. जर या जन्मामध्ये नाही आल्या तर पुढच्या जन्मामध्ये अक्षरशः अपंग म्हणून जन्माला यावं लागतं किंवा अनेक दुःखांचा सामना आपल्याला करावा लागतो किंवा अनेक प्रश्न त्या दुसऱ्या जन्मामध्ये आपल्या पुढे उभे राहतात. दारिद्र्य असेल, कष्ट असेल, लहानपणापासूनच त्या जीवाला सहन करावे लागतात. म्हणून तुम्हाला जीवनाचं सत्य सांगितलं की थांबा, कुठंतरी थांबा, विचार करा की आज आपण जे करतोय ते योग्य आहे का. आजपर्यंत आपण खूप वाईट वागलो किंवा आपण खूप चांगलं वागलो, हे सगळं बाजूला सोडा. चांगलं वाईट असं काय नाही, हे बाजूला सोडा. जो परमबिंदू आहे, म्हणजे जो पूर्णपणे शून्य आहे, जे तत्व आहे, परब्रह्म आहेत, त्या परब्रह्माचं दर्शन मला घ्यायचंय, तर ते मला कसं भेटेल हे प्रत्येकाने विचार करा. त्याचंही उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. जर तुम्ही तुमची अवस्था तुमची अवस्था जर नामामध्ये स्थिर ठेवली किंवा कॉन्सन्ट्रेशन तुम्ही तुमच्या नामामध्ये आणलं तर निश्चितच परब्रह्माची जी प्रतिमा असेल किंवा रूप असेल ते साक्षात तुमच्या समोर उभे राहील. आता कॉन्सन्ट्रेशन असेल, एकाग्रता असेल, नामामध्ये आपल्याला आणायचंय कसं, तर सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळांनो घाबरू नका, राम नाम घेत जावा, रामराया तुमचं रक्षण करेल. राम नाम जपा, रामनाम तुम्हाला जपेल. मग महाराजांनी आपल्याला सरळ मार्ग सांगितलेला आहे, मग आपण काय करतोय? उतारे टाकतोय, आपण दुसऱ्याचं वाईट चिंततोय, आपण दुसऱ्याविषयी वाईट बोलतोय, आपण दुसऱ्याचं वाईट करतोय. हे करण्याने काय आहे? आपण पापाचे भागीदार बनतोय. या जन्मात नाहीतर पुढच्या जन्मामध्ये ते पाप आपल्याला फेडायचंयच. मग थांबा थांबा म्हणतोय मी, का म्हणतोय? थोडासा विचार करा, शांत व्हा. आता जो उपाय मी तुम्हाला सांगेन तो उपाय तुमच्या इच्छा आकांक्षा तर पूर्ण करेल, पण तुम्हाला परमेश्वराचं स्वरूपही दाखवून देईल. व्हिडिओ मोठा होतोय, होऊ द्या, थोडासा वेळ काढा. आयुष्याचं अनमोल जे विचार आहेत दादाचे ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हृदयामध्ये साठवून ठेवा. बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फायदा होऊन जाईल. मला सांगण्याचा जो उद्देश आहे तो प्रत्येकाने जीवनामध्ये समजून घेतला पाहिजे, ना की मी बडबड करतोय. अनेक लोकांना वाटेल हा नेहमीच काही ना काहीतरी बडबड करत असतो, पण बडबड करण्याच्या मागे काहीतरी तत्व लपलेले असतात, काहीतरी माहिती लपलेली असते, जी माहिती तुम्हाला इतर कुठं भेटत नाहीये, आपल्या चॅनलला भेटत असते. म्हणून तुम्हाला सांगतो की जाऊ द्या, थोडा दुसरे रील्स वगैरे पाहण्यापेक्षा हे ज्ञानाचे थोडेसे शब्द तुम्ही तुमच्या काळजामध्ये साठवा, नक्कीच परमेश्वर तुम्हाला साह्य होतील. तर आता आपल्याला नामामध्ये लीन कसं व्हायचंय किंवा एकाग्रता कशी आणायची, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगेन की तुम्हाला नामस्मरणाला सुरुवात करायची, नाम घ्यायला सुरुवात करायची. आता नामामध्ये आपल्याला प्रेम आणावं लागेल. आता प्रेम आणण्यासाठी थोडासा काळ लागेल. नामामध्ये प्रेम सहजासहजी येत नसतं. जर प्रेमाने नाम घेता आलं तर आपण परमेश्वरापाशी पोचलो म्हणून समजा, पण त्यासाठी थोडीशी कठीण साधना असते. आता कठीण कशी असते तर तुम्हाला सांगतो मी, कारण अनेक लोकांच्या जीवनामध्ये काय होतं की नामस्मरण चालू करतात, नामस्मरण चालू केल्यानंतर मग त्यांना एक्झॅक्टली समजत नाहीये की कोणत्या देवाचं नामस्मरण करावं, कसं करावं, कुठं करावं, खूप असे प्रश्न पडतात. मग ते काय करतात, हळूहळू ते नामस्मरण ही वैतागून कंटाळून अक्षरशः सोडून देतात. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणतंही काम करताय, दत्त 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 जपायला सुरुवात करा. तुम्ही कुठेही ऑफिसला चाललाय, नामस्मरण करा. तुम्ही कुठेही कोणत्याही अवस्थेमध्ये आहात, कोणतंही कार्य करताय, तिथंही दत्त आईचं नामस्मरण करा. बघा ती एक तुम्हाला चांगली सवय लागेल. आणि एकदा सवय हळूहळू सराव जसं पैलवानाचं उदाहरण दिलं होतं, प्रॅक्टिस, सराव तुम्ही जसं नामाचं करताय तसं तसं तुमच्या हृदयामध्ये नाम जागृत होईल, परमेश्वराचं स्वरूप अक्षरशः जागृत होईल. जसं मारुती रायांनी छाती फाडून राम, लक्ष्मण आणि सीता दाखवलेली होती, तशीच तुमच्या छातीमध्ये स्वामी आई, दत्त आई, श्रीपाद श्रीवल्लभ आई, स्वामी नृसिंह सरस्वती आई दिसायला लागेल. एवढी नामाची ताकद आहे. मला सांगायचंय की तुम्ही आता नाम चालू केलेलं आहे, थोडा त्रास होईल, बोर वाटेल, कंटाळा येईल, वाटेल जाऊ द्या नको बाबा हे नाम, पण जबरदस्तीनं नाम घ्यायला सुरुवात करा. काय बी असू द्या, दत्त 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 दत्त, डोकं दुखतंय दुखू दे, अकरा वेळेस म्हणणार मी, मी अकरा वेळेस नाम घेणार, दत्त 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 दत्त, स्टॉप, पाच मिनिटं गेले, दत्त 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 दत्त, स्टॉप, पुन्हा पाच मिनिटांनी करणार. मग हळूहळू असं नाम घेता घेता हळूहळू आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू यायला सुरुवात होते, अंगावर शहारे यायला सुरुवात होते. असं जाणवेल की आपल्या आजूबाजूला कोणती तरी पवित्र शक्ती उभी आहे. हळूहळू स्वामींचं नामामुळे स्वरूप दिसायला लागेल. अक्षरशः स्वप्नामध्ये स्वामी यायला सुरुवात होतील. अक्षरशः त्या परमतत्वाचं दर्शन व्हायला सुरुवात होईल आणि आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होईल. सगळी कामं बनायला सुरुवात होतील. पण स्वामींच्या कृपेने तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या अगदी सहज तुम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात होतील. तुम्ही जे मुखानं बोलचाल, एखाद्याला सल्ला सांगचाल की बाबा जा तुझं एखादं काम होईल, तर त्या व्यक्तीचं काम झालंच पाहिजे. एवढी ताकद नामाची आहे. असं माझ्या जीवनामध्ये खूप झालेलं आहे. मी खूप लोकांना बोललेलो आहे. मी हे माझं मोठेपण किंवा काय सांगत नाहीये, जे अल्पशा बुद्धीने सांगतोय, जे लोकांबरोबर लोकांचे अनुभव असतात, लोकांना सांगितलं, लोकांनी केलं की लोकांना फरक पडतो. हे तुमच्याही बाबतीत होईल. फक्त थोडासा संयम ठेवा, थोडीशी साधना ठेवा आणि त्या वैराग्य असणाऱ्या परमेश्वराला वैराग्याप्रमाणे अक्षरशः प्राप्त करा. वैराग्य येण्यासाठी नाम साधना खूप गरजेचे आहे, ना की पुस्तक ग्रंथ वाचून तुम्हाला यातून काही प्राप्त होणार नाहीये. मी त्रिवार सत्य तुम्हाला सांगतोय, कोणतीही पोथी पुराण तुम्ही वाचताय त्यातून तुम्हाला भगवंताची प्राप्ती नाहीये, पण त्यातून तुम्हाला ज्ञान भेटेल, एवढं होईल. कसं जगायचं, काय खायचं, कसं वागायचं हे सर्व तुम्हाला पुस्तक ग्रंथ शिकवतील, पण अनुभव तुम्हाला परमेश्वर कसा आहे ते शिकवेल, किंवा नाम तुम्हाला परमेश्वराचं स्वरूप कसं आहे हे दाखवेल. म्हणून नाम साधना सगळ्यात श्रेष्ठ साधना आहे. सर्व संतांनी सांगितलेलं आहे, सर्व संतांनी नाम साधनाच केलेली आहे, भगवंताचं मुखामध्ये नाम जपलेले आहे, म्हणून तर त्या संत पदावर जाऊन बसलेले आहेत. आजही अनेक संतांची आठवण काढली जाते, आजही अनेक संतांची पूजा असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये केली जाते. का केली जाते? कारण त्यांनी स्वतः परमेश्वराची प्राप्ती केली आणि अगदी ते परमेश्वर स्वरूप प्राप्त झाले, अगदी ते परमेश्वरच लोकांसाठी झाले. कारण त्यांनी जी केलेली साधना होती ती साध्या पद्धतीची होती आणि तीच जी दिशा होती ती अनेक लोकांना संतांनी दाखवलेली आहे. मग आपल्याला आपली इच्छा पूर्ण करायची तर निश्चितच रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की तुम्ही डोळे झाकून इथं बोळ्यांच्या मधोमध स्वामींचं दत्ताईचं स्वरूप आठवा आणि स्वामींना बोला की स्वामी राया, माझ्या जीवनामध्ये अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाहीये. स्वामी आई, तुझ्या बाळाची छोटीशी इच्छा आहे, ती इच्छा तू पूर्ण कर. फक्त एवढं बोला भगवंताला, बघा स्वामी राया तुमच्यासाठी ती इच्छा पूर्ण करतील. पण पूर्णपणे तुम्ही आधी सात्विक व्हा, मद्यपान असेल, मांसाहार असेल, या गोष्टीपासून लांब व्हा, तरच स्वामी तुमच्या सर्व गोष्टी ऐकतील. माहिती आवडली असेल तर अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.